मधून मार्फत आपण तर तहसील कार्यावर मोर्चा घेऊन आलेला आहोत या ठिकाणी तहसीलदार साहेब असतील त्यांनी आमच्या मागण्या जेवढे काही अधिकारी असतील कर्मचारी असतील त्यांना शिष्टमंडळामध्ये बोलवून ठेवावं आमचं शिष्टमंडळ आपणास भेटेल व त्यावर सविस्तर चर्चा करणे येईल सर्वप्रथम मी या ठिकाणी सांगू इच्छितो मागच्या दोन महिन्यापूर्वी देखील आपण या ठिकाणी आंदोलन केलं होतं आंदोलनामध्ये बऱ्याच मागण्या होत्या आणि त्या मागण्यांपैकी काही ठराविक मागण्या आपण या ठिकाणी दिल्या होत्या त्याबाबत मी सर्वप्रथम या ठिकाणी मांडणार आहे तहसीलदार साहेबांना प्रथम मागणी आपण निवेदनामध्ये दिली होती का या आपल्या तळोदा तालुक्यामध्ये जे घरकुलांची कामं सुरू आहेत या घरकुलांच्या कामामध्ये वीज भट्टीवाले अवस्थित सव्वा पैसे वसूल करतायत आठ हजार ते दहा हजार रुपयापर्यंतचा भाव दिला जात आहे स्वतः मजूर घेऊन जावं लागत आहे व ट्रॅक्टर सुद्धा घरकुल घेऊन जावं लागत आहे याची जेव्हा आम्ही तहसीलदार साहेबांची त्यावेळेस तहसीलदार साहेबांनी असं सांगितलं की आम्ही काही दिवसात त्यांना मोठीचं काढू आणि त्याच्याबद्दल कोणता तरी कोणता ना कोणता मार्ग काढून लोकांना न्याय देण्याचा प्रयत्न करू मात्र दीड महिना होत आला तहसीलदार साहेबांनी कुठलीच कार्यवाही वीटपट्टेवाल्यांना केली नाही यावरून असं आम्हाला वाटायला लागलं ला, का तहसीलदार साहेब सुद्धा काय पट्टेवाल्यांकडे हप्ते घेतात तर काय असं वाटायला लागलेलं ला। आहे आज या ठिकाणी गरिबाची बाजू मांडणं गरीबांना न्याय देणं दुर्लक्ष पूर्णपणे दुर्लक्ष तहसीलदार साहेब करताय या ठिकाणी तहसीलदार साहेब कार्यकारी दंडाधिकारी आहे तालुक्यामध्ये जे काही परवाने धारक असतील वीज पट्टीवाले त्यांचा लायसन्स रद्द करा अशी मागणी सुद्धा आपण या ठिकाणी घेतली होती मात्र त्यांच्यावर सुद्धा कोणती कार्यवाही झालेली नाही आहे आणि वीथ वाले आठ आठ दहा दहा हजार रुपये भावाने विकत आहेत या ठिकाणी घरकुलवाले पंचायत समितीमध्ये बिजो साहेब नाही आहेत त्यांचा मला फोन आला होता दोळी साहेब दिशा समितीच्या बैठकीला गेलेले आहेत मात्र त्यांना त्यांच्या मी या ठिकाणी सांगू इच्छितो का एक लाख वीस हजार रुपयामध्ये जर नित, आणि दहा हजार असतील तर पायाच्या वरती कुठलाही घरकुलधारक घरकुल पूर्ण करू शकणार नाही आणि त्या ठिकाणी जर घरकुल पूर्ण करण्याचा फोटो जर तुमच्या इंजिनियरने मागितला तर त्या ठिकाणी थी आम्ही तडाखा घेऊन देऊ असं सुद्धा या ठिकाणी मागतो कारण एक लाख वीस रुपयामध्ये घरकुट पूर्ण होत नाही त्याच्यामध्ये तुमची इंजिनियर वेगळे दलाली घेतात हजार दोन हजार रुपये घेतात त्याच्यामध्ये गावातल्या पुढाऱ्यांबरोबर वाटप करतात खातात आणि त्याच्यानुसार काम चालतं मग या ठिकाणी एक लाख वीस हजार रुपयामध्ये कोणता घरकुल लाभार्थी घरकुट बांधू शकेल यावर तुम्ही या ठिकाणी उत्तर दिली पाहिजे फायनल हप्ता काढण्यासाठी ज्या वेळेस येणार त्यावेळेस पाया बांधल्यावरच तुम्ही फायनल हप्ता काढला पाहिजे या ठिकाणी ठामपणे सांगतो कारण दर वाढवले त्याच्याबद्दल नियंत्रण नाही इंजिनियर पैसे घेतात त्याच्याबद्दल नियंत्रण नाही कुठल्या याच्यावर नियंत्रण नाही आणि गावातला पुढाळी वेगळे घरकुल नाभार्थांकडून पैसे घेतो त्याच्यावर नियंत्रण नाही फक्त निवेदन आलं घेतलं आम्ही करू आश्वासन देतात आणि आम्हाला बाहेर पाठवतात म्हणजे आम्ही तुमचं काम केलं असं दाखवतात पण यापुढे सांगून ठेवतो हो तहसीलदार साहेबांना देखील आणि बिर्जे साहेबांना देखील त्या घरकुलांमध्ये काही गरबडी केल्या आणि वीज पट्टीचे भाव कमी केले नाही तर आम्ही वीज वाल्यांवर हल्ले करून किंवा विठान करून घेऊन घर बांधून ठेवत या ठिकाणी ठामपणे म्हणत आहे या ठिकाणी येणाऱ्या <laughs> चार पाच दिवसात सगळ्या वीज भट्टीवाल्यांचे भाव कमी केले पाहिजे नाहीतर तर वीज भट्टीवरच आंदोलन केलं जाईल या ठिकाणी मी ठामपणे सांगत आहे त्याचप्रमाणे तहसीलदार साहेबांना दोन महिन्यापूर्वी आम्ही निवेदन दिलं त्याच पद्धतीने तीन तीन वर्ष झालेली आहेत आमच्या आदिवासी बाजगावांची जात चोरली जात आहे दुसऱ्या समाजाचे लोक आदिवासी बांधवांची जात सोडतात त्यानुसार आम्ही तीन तीन वर्षापासून निवेदन घेत आहे काही बोगस आदिवासी आहेत यांना याच्यापासून अधिक हटवलं पाहिजे किंवा या ग्रामपंचायत मध्ये पूर्ण तालुक्यामध्ये जेवढे लोकांनी जात पडताना जमा केलेले नसतील कायद्याप्रमाणे त्यांना तीन वर्षे झालेले आहेत कुठलाही सदस्य हात तीन वर्षाचा आत ग्रामपंचायत सदस्य राहू शकत नाही त्या बाबतीचे निवेदन आम्ही त्यांना दिलं आणि त्यांचं पत्र देखील बिलो साहेबांना मिळालं मात्र एकाही ग्रामपंचायतीने त्याच्या पत्राची दखल न घेता एकाही ग्रामपंचायतीने जमा केलेले नाही यावरून असं दिसतं का या ठिकाणी तहसीलदार साहेबांना सुद्धा पंचायत समिती मानत नाही का त्यांच्यात कार्यकारी दंडाधिकारी म्हणून काही पावड आहे की नाही याची किंमतच दिसत नाही आहे आमच्या सरकारला लाद वाटायला लागले आहे का या ठिकाणी प्रशासन काय काम करत आहे पूर्ण तालुक्यामधल्या ज्या पडतानी ज्यांनी जमा केलेले नसेल त्यांना सदस्य पदावरून हटवण्यात यावं अन्यथा येणाऱ्या दो दोन तीन दिवसात आम्ही पळजा तालुक्याची संपूर्ण परिस्थिती कलेक्टर मॅडमांना हो। करणार आहोत आणि सगळ्यांच्या तक्रारी सुद्धा त्या ठिकाणी देणार हो। आहोत वीट बट्टीचे भाव कमी केले पाहिजे ज्या पडतानी ज्यांनी जमा केले नसेल त्यांचं सदस्यत्व रद्द केलं पाहिजे असा कायदा आहे आणि त्या कायद्यानुसार आम्ही बजावणी करावी अन्यथा आमच्या या पेशा क्षेत्रातून नोकऱ्या करू नये या ठिकाणावरून बाहेर निघून जावं सुद्धा मी या ठिकाणी ठामपणे आणतो आज रेशनच्या बाबतीतही आदिवासी बांधवांनी चौवेचाळीस हजारचे उत्पन्नाचे खाली टाकले मागितले जात होते त्याच्यावर सुद्धा आपल्या युनियनने आंदोलन केलं आणि निवेदन दिलं त्यावेळेस तरी गरीब लोकांना न्याय मिळालेला आहे मित्रांनो या ठिकाणी उभे असणाऱ्या सर्व लोकांना मी सांगू इच्छितो ज्या ज्या वेळेस आदिवासी गोरगरीब श्रमिक कष्टकरी संकटात आलेला आहे त्या त्यावेळेस कोणत्याही सत्ताधारी पक्षाचा आमदार असू द्या का खासदार असू द्या कोणी या ठिकाणी लोकांचे प्रश्न सोडवत नाही फक्त हा लाल बावटा जिवंत आहे हा लाल बावटा दीडशे दोनशे लोक असू द्या पण सर्व संपूर्ण जनतेसाठी आंदोलन करीत असतो आणि याच्याशिवाय कोणीच प्रश्न सोडू शकत नाही याची सुद्धा या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या लोकांनी लक्ष द्यायला पाहिजे फक्त मतदानापुरतं चारशे पाचशे रुपये घेऊन एका बाजूने झुकतात मात्र खरा काम करणारं कोण आहे त्याकडे को दुर्लक्ष केलं जातं आणि म्हणूनच असे हाल आपण या ठिकाणी भोगत आहोत शबरीचा फंड गायब केला जातो लाडक्या बहिणींसाठी शबरी आवासाचे किती फायदे आहेत ते अजून दोन दोन वर्ष पेंडिंग आहेत मंजुरी नाही आणि आता देखील भरपूर मागणी आपण या ठिकाणी केलेल्या आहेत अरोदर शहराबद्दल जर बोलायचं झालं तर या ठिकाणी शंभरहून अधिक वर्षापासून या ठिकाणी आदिवासी राहत आहेत मात्र ती जागा बार्गरांच्या नावावर असल्यामुळे कुठल्याही आदिवासी दलित लोकांच्या नाव